कासोळा परिसरात बिबट्याचा वावर, ग्रामस्थांमध्ये पसरले भीतीचे वातावरण. काही दिवसापासून पुसद शहरापासून काहीच अंतरावर असलेल्या कासोळा परिसरातील मोरवाडी शिवार व त्या भागामध्ये बिबट्याचा वावर मोठ्या प्रमाणावर वाढला असल्याचे भयावह चित्र समोर आले आहे आणि यामुळे कासोळा परिसरात ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. काहीच दिवसांपूर्वी मोरवाडी शिवारातील दादाराव कोकाटे कासोळा यांच्या शेतामध्ये बिबट्याने एका रानडुकराला फाडून खाल्ले आणि उरलेले अवशेष तसेच शेतामध्ये ठेवून तो बिबट्या निघून गेला. यावेळी त्या शेतामध्ये बिबट्याचे पंजे जमिनीवर चिखल असल्यामुळे स्पष्ट उमटले. या घटनेची माहिती जेव्हा शेतकरी आणि परिसरात झाली तेव्हा आपल्या परिसरात बिबट्या आहे आणि आता रात्री अपरात्री फिरताना किंवा शेतात गस्त घालताना सावधगिरीने राहावे लागणार अशा प्रकारची चर्चा सुरू झाली. कासोळा हा भाग जंगल परिसराच्या बाजूला असल्यामुळे सदर घडलेली घटना ही नाकारता सुद्धा येत नाही. त्यामुळे या विषयाकडे वनविभाग पुसद यांनी गांभीर्याने लक्ष द्यावे अशी मागणी गावकरी तथा आपले चॅनलमार्फत करण्यात येत आहे.